श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललंय तुमचं नक्की सांगा बरं का. आजची आपली रेसिपी आहे पिवळा मूग डाळीचा हलवा. छान काजू बदाम ड्रायफ्रूट्स आणि भरपूर तूप घालून आपण बनवलेला आहे. आणि जर बघितला गेलं तर ही हेल्दीच रेसिपी जर आपण साखरेचं प्रमाण कमी केलं तर. चला, एक वाटीच्या मूगडाळीपासून आपण बनवलेला आहे हलवा. आणि आता बघूया आपण साहित्य आणि कृती सोबतच बघणार आहोत. सो आपण त्याच्यासाठी काय केलं, एक वाटी मूगडाळ घेतली आहे, ती छान आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यातलं पाणी छान आपण निथळू दिलेलं आहे आणि वाळू नाही दिले, बस पाणी आपण त्याच्यातलं निथळू दिलं. पाणी काहीच नाही ठेवायचं मूगडाळीमध्ये. अशा पद्धतीने बघा किती छान असा रवाळ आणि खूप छान असा शिरा झालेला आहे आणि चिकट देखील नाही झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल चमच्यावरून किती छान असा सरकलेला आहे हा शिरा. अशा पद्धतीने खूप छान टेस्टी झालेला आहे. उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवार, त्याच्या नैवेद्याला तुम्ही हा करू शकता. बघा सांगितल्याप्रमाणे आपण छान एक वाटीच मूगडाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी तूप लागणार आहे आणि काजू बदाम वेलचीपूड लागणार आहे आणि थोडं दूध आणि आपल्याला पाणी तर लागणारच आहे. सो बघा आपण छान ही डाळ धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यातलं पाणी असं निथळून आपण ना थोडीशी अशी तिला सुकू दिलेली आहे, म्हणजे सुकू नाही दिलेली आहे, बस आपण त्याच्यातलं पाणी निथळू दिलेलं आहे. 15 ते 20 मिनटं आपण पाणी म्हणजे पाणी काढून असं ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो, हा शिरा बनायला थोडा वेळ लागतो, पण आपण कसं थोडं मी तुम्हाला छान टिप्स अँड ट्रिक्स सांगेल, त्याच्याने मस्त असा जसं तुम्हाला दिसला छान असा रवा शिरा आपला हा होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण छान 2 ते 3 पाण्याने आपण ही डाळ धुवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मस्त अशी पिवळसर डाळ आहे आणि त्याच्यानंतर बघा आपण ती थोडी सुकू दिलेली आहे आणि त्याच्यानंतर पाणी निथळल्यावर आपण काय करूया, तिला छान आपण भाजून घेणार आहोत. होय, आपल्याला याच्यासाठी ही डाळ भाजून घेण्यासाठी ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. अशा पद्धतीने हिला छान लो ते मीडियम फ्लेमवरच आपल्याला छान ही भाजून घ्यायची आहे अशा पद्धतीने. कारण कसं आहे की ना, सर्व डाळींना एक उग्रवास असतो, बस आपली एक वरणाची डाळ सोडली तर आपल्याला बघा अशा पद्धतीने बघा किती छान अशी मोकळी झालेली आहे. अशा पद्धतीने तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. ती भाजून झाली की आपण थोडी थंड करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण तिला मिक्सरला फिरून घेणार आहोत. आणि अशी रवाळ आपल्याला रवाळ ती आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आता तुम्हाला दिसेलच, आपण छान कढईमध्ये तूप घेतलेलं आहे, भरपूर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपली रवाळ आपल्याला ती जी मूग डाळ आहे ना ती छान बारीक करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. आणि हिला छान मस्त आपल्याला तुपावर छान भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आधीच आपण भाजून घेतलेली होती, थोडंसं बिलकुल थोडंसं तांबूस रंग आलेला होता. पिवळसर डाळ आहेच, त्याचा तांबूस रंग आला होता, छान खमंग भाजून घेतलेली होती. त्याच्यानंतर आपण थंड करून तिला मिक्सरमध्ये रवाळच आपण बारीक करून घेतलेलं होतं. जास्त बारीक पेस्ट नाही करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यावरच करायची आहे, कारण जर आपण गरममध्ये केलं तर त्याच्यामध्ये थोडा ओलावा येऊ शकतो. अशा पद्धतीने आणि छान आपण भरपूर तुपावर छान ही डाळ आपल्याला छान अशी मस्त भाजून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आणि मस्त किती छान असा रंग येतो आहे. कमी आचेवरच आपल्याला ही करून घ्यायची आहे. लो ते मीडियमच फ्लेम ठेवायचा आहे आणि छान आपल्याला असं सतत हलवत राहायचं, मिनटा मिनटाला आपल्याला चमचा चालवायचाच आहे आणि जिथपर्यंत अशी ती घट्टसर होत नाही तिथपर्यंत. बघा अशा पद्धतीने आपण 10 ते 15 मिनिटं छान आपले भाजून झालेले आहेत आणि बघा थोडासा घट्टसरपणा येत आहे आणि रंग पण येतोच आहे त्याला. बघा अशा पद्धतीने खूप छान मस्त असा आपला हा मूग डाळीचा शिरा होणार आहे. बघा आपल्याला तेच मिनटा मिनटाला छान व्यवस्थित आपल्याला ते एक चमचा हलवत राहायचा आहे, नाहीतर खाणी लागण्याची शक्यता आहे. आणि बस थोडा टाईम कन्झ्युमिंग आहे, पण आपल्याला मस्त हा शिरा होणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने आजूबाजूने तूप सुटलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आणि बघा मस्त उकळी फुटलेली आहे, कारण भरपूर असा हाय आपण छान मस्त असा भाजलेला आहे. बघा अशा पद्धतीने उकळी फुटलेली आहे आणि उकळी पाणी घातल्यावरही आपल्याला छान असं हलवत राहायचं आहे, चमचा आपल्याला हलवतच राहायचं आहे त्याच्यामध्ये. बघा अशा पद्धतीने आणि छान मस्त बघा रंग आणि इतका खमंग असा वास आलेला आहे. छान आपण थोडासा तांबूस रंग होतपर्यंत आपण छान भाजून घेतलेला आहे तुपावर सुद्धा रवाळ अशी मूगडाळ. आणि आपण थोडी आता फ्लेम मोठी केलेली होती, मोठी कमी हाय आणि मीडियमवर आपण पाणी घातल्यावर शिजून घेतो आहे आणि आपल्याला चमचा असा चालवतच ठेवायचा. बघा तुम्हाला दिसत असेल छान थोडंसं आवळून येत आहे पूर्ण मूग डाळीचं मिश्रण आणि अशा पद्धतीने आपल्याला हा मस्त आपला शिरा तयार होणार आहे. छान व्यवस्थित नुसतं आपल्याला बस एवढाच आहे टाईम कन्झ्युमिंग आणि छान आपल्याला मस्त असा बघा अशा पद्धतीने उकळी पण फुटते आहे आणि थोडं आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि मिनटा मिनटाला पुन्हा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघा थोडं थोडं 5-5 मिनिटांनी आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने थोडं ते घट्टसर येत आहे मिश्रण, छान मूगडाळ शिजल्या जात आहे आणि बघा खाली पण लागण्याची शक्यता, पण तेच आपल्याला बघायचं की मिनटा मिनटाला आपल्याला ते छान मस्तपैकी आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि सोबतच होतच आहे, तयारच होत आहे आपला. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडं असं ना दूध घालणार आहोत. बघा थोडंसं अशी साय आणि दूध आपण घातलेलं आहे अर्धी वाटीभर आणि ते पण आपण छान मिक्स करून घेऊया, म्हणजे आणखी त्या शिऱ्याला छान असा फ्लेवर येणार आहे. बघा अशा पद्धतीने किती छान आवळून आला आहे की नाही. आणि छान आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा आणखी आपण त्याला शिजू देणार आहोत अशा पद्धतीने. आणि जेव्हा पण आपण दूध किंवा काही घालतो आहोत तेव्हा आपली फ्लेम कमीच हवी आणि जेव्हा आपण मिक्स करूया त्याच्यानंतर आपण फ्लेम वाढवणार आहोत. बघा अशा पद्धतीने 10 ते 15 मिनटं झालेले आहेत पुन्हा. आणि बघा अशा पद्धतीने आपला शिरा किती छान असा आवळून आलेला आहे. आणि बघा आपण त्याच्यामध्ये असं बाहेरून असं तूप पण सुटतं, तुम्हाला दिसतच असेल. आणि बघा असं झालं आहे तर म्हणजे आपला शिरा ऑलमोस्ट रेडी आहे. तरी आपण आणखी छान व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि बघा मस्त मस्त अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे शिऱ्याची. आणि आपण आणखी थोडं 5 ते 10 मिनिटं आणखी थोडं शिजू देणार आहोत. 2 ते 3 मिनिटं आपण त्याला झाकून ठेवूया आणि पुन्हा आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि बघा आता आपण शेवटी त्याच्यामध्ये आपण घातलेली आहे तेवढं, जेवढी डाळ घेतलेली होती तेवढीच आपण साखर घातलेली आहे आणि तिला छान मिक्स करून घेणार आहोत. छान आपलं तूप सुटलेलं आहे पूर्ण मिश्रण आवळून आल्यानंतर आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे आणि ती पण आपण छान अशी मस्त मिक्स करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने. आणि असा बघा रंग बघा त्याचा शिऱ्याचा किती छान असा केशरीसारखा तांबूस असा रंग आलेला आहे. आणि थोडा जो मुगाचा शिरा असतो ना तो थोडासा ब्राउनिश असतो बघा अशा पद्धतीने. आणि जसं आपण मिक्स करूया तसं तसं आणखी बघा साखर घातली आहे, थोडा आणखी पाणी त्याला सुटलेलं आहे. आणि आपण पुन्हा हे मिश्रण आवळून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. छान आपल्याला चमचा असा हलवून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हलवतच राहायचं आहे. आणि बघा आता बघा तुम्ही थोडं आपण 10 ते 15 मिनटं झालेले आहे आणि रंग बघा किती छान असा आलेला आहे. आणि तेच आपण छान कमी आचेवर आपण शिजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे मस्त. आणि बघा अशा पद्धतीने आपण खूप छान असं वेलची पूड घातल्याने खूप छान फ्लेवर असा त्या शिऱ्याला येणार आहे. आणि सोबतच घरभर नुसता असा खमंग सुवास सुटलेला आहे. उद्या गुरुवार आहे मार्गशीर्षातला, तर नक्की नैवेद्य म्हणून तुम्ही हा शिरा नक्की करू शकता. आणि बघा अशा पद्धतीने रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आणि छान आपण आणखी तो शिजू देणार आहोत. कमी आचेवर आपल्याला शिजू द्यायचा आहे. थोडासा लागलेला आहे पण काही हरकत नाही. खूप छान असा मस्त शिरा आपला हा झालेला आहे. टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे आणि मस्त नैवेद्यासाठी तर हा परफेक्ट असा शिरा होणार आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. मार्गशीर्षला गुरुवार असेल किंवा नैवेद्याला आपण ही रेसिपी करू शकतो गोडाचा पदार्थ म्हणून. आणि बघा किती छान कन्सिस्टन्सी आलेली आहे, पूर्ण आवळून आलेला आहे आणि घरभर असा खमंग आपला हा शिरा रेडी आहे. गोडाचा पदार्थ आपला मस्त असा हा तयार आहे. बघा आणखी आपण शेवटी व्यवस्थित, कारण या टाईम कन्झ्युमिंग जसं तुम्हाला म्हटलं आपल्याला पुष्कळ वेळ लागेल हे करायला, म्हणजे फक्त अर्धा तास लागेल, अर्धा किंवा फक्त अर्धा 45 मिनिट्स लागेल करायला. तुम्हाला बस थोडंसं असं फास्ट फॉरवर्ड करून दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण शेवटी त्याच्यामध्ये घालणार आहोत छान काजू बदाम चे कापा पण करून घेतलेले आहेत, ते घातलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपण ते सुद्धा असे मस्त मिक्स करून घेणार आहोत. एका वाटीच्या मापामध्ये बघा एक वाटी मूगडाळ घेतलेली होती, एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप आणि 2.5 वाटी आपल्याला त्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे, छान गरम गरम पाणी घातलेलं आहे. आणि थोडंसं अर्धी वाटी आपण त्याच्यामध्ये दुधाची साय घातलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपला हा शिरा मस्त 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 झालेला आहे. आणि बघा खूपच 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 छान झालेला आहे. थोडंसं आपण त्याच्यावर तूप सोडलेलं आहे आणखी वरून एक आणखी असा फ्लेवर येण्यासाठी. बाकी तर आपण छान मस्त तुपामध्ये छान व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा शिरा ऑलमोस्ट रेडी आहे, रेडी झाला आहे. छान आपण प्लेटिंग करून घेऊया आणि नक्की तुम्ही उद्या मार्गशीर्ष गुरुवारला हा शिरा करून बघा, म्हणजे नैवेद्य पण होईल आणि तुमची एक रेसिपी पण तयार होईल अशा पद्धतीने. आणि घरातनं सर्वांना आवडणारीच आहे ही रेसिपी. बघा आपला शिरा रेडी आहे आणि आता आपण चला तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. बघा पूर्ण आजूबाजूने तूप सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपला शिरा रेडी आहे. तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. छान आपण वाटीमध्ये शिरा घेतलेला आहे आणि बघा त्याचं टेक्स्चर बघा, त्याचा रंग बघा, असा रवाळ असा मूग डाळीचा शिरा रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि आम्ही रोज असे व्हिडिओ 2:30 वाजता टाकतो आणि एक जेवणाच्या ताटाचं शॉर्ट आम्ही 3 वाजता टाकतो. ते नक्की बघा, आमच्या चॅनलला नक्की भेट द्या आणि तुमचं प्रेमही आम्हाला द्या. चला आता या व्हिडिओचा एंड इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ.